नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात लसणाच्या गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात घटली असून ही आवक पाच गाड्यांवर आली असून पावसाचा मोठा परिणाम लसूण उत्पादनावर झाल्याने आवक मंदावली. याचा थेट परिणाम लसणाच्या किमतीवर झाला असून काही दिवसापूर्वी एकशे ऐंशी रुपयांनी विकला जाणारा लसूण तीनशे रुपयांवर जाऊन पोहोचला असून पुढील काळात पावसाचे प्रमाण वाढल्यावर दर आणखी वाढणार असल्याचे व्यापारी सांगत आहेत. मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशवरून येणाऱ्या लसणाची आवक पुढील काळात मंदावेल आणि दर ग्राहकांना परवडणारे नसतील. याच वाढलेल्या दराने खरेदी मंदावली असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याचेही लसूण व्यापारी सांगत आहेत.
काय सांगाल, लसूणची आवक कशी आहे, काय किंमत आहे आणि पावसाचा त्याच्यावर काय परिणाम होऊ शकतो?
आज लसणाची आवक सहा गाडी आहे, म्हणजे पंधराशे कट्टा आहे. त्यामध्ये जागेवर लसण टाईट असल्यामुळे इथं टाईट झाल्या पाच ते दहा रुपये. इथून पुढे पाऊस चालू होईल, त्याप्रमाणे आवक घटेल आणि बाजार वाढेल अशी शक्यता आहे.
सध्याचे रेट आणि पहिले रेट काय होते?
आत्ता पहिले रेट वरती एकशे ऐंशी नव्वद रुपये विकायला जातात, दोनशे दोनशे पन्नास आणि एक नंबर क्वालिटी तीनशे रुपये विकते.
कस्टमरचा रिस्पॉन्स होतो, ग्राहक
कस्टमर थोडे कमी आहे, भाव वाढले कस्टमर कमी होतात, त्याप्रमाणे तसं चाललं आहे. आता तीन चार दिवसापासून थोडे भाव वाढले, कस्टमर कमी.
कुठून कुठून येतात हे लसूण?
एम पी, राजस्थान आणि यू पी या ठिकाणी जास्त लसण येतं. जास्त नाही नाही महाराष्ट्रामधून लसण येत नाही.
नाव काय?
Deepak Shinde, Shinde trading company.
Loknayak news.